आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस.
जाणून घेऊया महाराष्ट्रातील मक्काचे बाजार भाव.
बाजार समिती मालेगाव मक्काची आवक आहे तीन हजार सातशे पन्नास क्विंटल, किमान दर नऊशे बावन्न रुपये, कमाल दर अठराशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे एकसष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती अमळनेर मक्काची आवक आहे सहा हजार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर सतराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर मक्काची आवक आहे सहा हजार आठशे क्विंटल, किमान दर तेराशे रुपये, कमाल दर तेवीसशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर मक्काची आवक आहे तीन हजार दोनशे वीस क्विंटल, किमान दर बाराशे पंचवीस रुपये, कमाल दर पंधराशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव मक्काची आवक आहे पाचशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर बाराशे रुपये, कमाल दर अठराशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती पाचोरा मक्काची आवक आहे पंधराशे क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर सोळाशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर तेराशे एकावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती जालना मक्काची आवक आहे तीन हजार पाचशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर नऊशे एकवीस रुपये, कमाल दर अठराशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे एकाहत्तर रुपये क्विंटल.